अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
माणगावचे विद्यमान सरपंच डॉक्टर राजू मगदूम यांच्या मार्गदर्शनाखाली वैष्णवी ट्रस्टच्या वतीने आदिशक्ती माता राणी वैष्णोदेवीच्या आशीर्वादाने या नवरात्री उत्सवात भाविकांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले. गेली अठरा वर्षे अविरतपणे नवरात्री काळात शास्त्रोक्त पूजा, मंत्रपाठ, महाआरती व महाप्रसादाचे वाटप हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडतो. चला मग माणगावात आदिशक्तीचे दर्शन व महाप्रसाद घ्यायला.
या विश्वाची निर्माणकर्ती जगज्जननी आदिशक्ती माता राणी वैष्णोदेवीच्या नवरात्री जागर व उत्सवाने सर्वच आशीर्वादित होतात. हीच देवीची शिदोरी जगायला बळ देऊन जाते. आज माणगावात माता राणी वैष्णोदेवीच्या नवरात्री सांगता उत्सवात भाविकांनी महाप्रसादासाठी गर्दी केली होती. माता वैष्णोदेवीच्या आशीर्वादाने माझे गाव समृद्ध आहे. भविष्यात देशातील एक नंबरचे गाव म्हणून नावारूपाला येवो. जनसेवा हीच ईश्वर सेवा असल्याची भावना राजू मगदूम बोलून दाखवतात. आज नवरात्री उत्सवाची सांगता होत असताना संपूर्ण गावासाठी महाप्रसादाचे नियोजन करण्यात आले. यावेळी भागातील सर्व शाळा, बँका, सेवा संस्था यांनीही महाप्रसादाचा लाभ घेतला. वैष्णवी ट्रस्टच्या सदस्यांनी महाप्रसादाचे नेटके नियोजन केले होते. यावेळी या ट्रस्टचे धडाडीचे अध्यक्ष स्वर्गीय राजगोंडा पाटील गड्डाले यांच्या अचानक निधनामुळे त्यांची उणीव मात्र सर्वच भाविकांना जाणवत होती. माता राणी वैष्णोदेवीच्या वरदहस्त संपूर्ण माणगाव ग्रामस्थ भाविक यांना लाभो अशी कामना महामीडिया चोवीस न्यूज कडून व्यक्त करते. जय माता दी.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.